खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या शोधणे हा आपल्याला उपक्रम पाहायचा. यामध्ये बघा, हा पहिला प्रश्न आहे, दोन पाच अकरा तेवीस प्रश्नचिन्ह. आता ही संख्या कशी आली? दोनची दुप्पट अधिक एक बरोबर चार अधिक एक बरोबर पाच. आता पाचची दुप्पट अधिक एक, पाच दुनी दहा अधिक एक बरोबर अकरा. अकराची दुप्पट अधिक एक, अकरे दुनी बावीस अधिक एक बरोबर तेवीस. आता तेवीसची दुप्पट अधिक एक, तेवीस दुनी सेहेचाळीस अधिक एक बरोबर सत्तेचाळीस. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी सत्तेचाळीस ही संख्या येईल. यानंतर खालील दिलेला प्रश्न तुम्ही सोडवा, कॉमेंट्स बॉक्समध्ये त्याचे उत्तर मला पाठवा. यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बेल बटन दाबा आणि शेअर करा.